सगळे झोपून बिपून सगळे करते.
अरे हे काय झालं रे बाबा शेतकऱ्याचं? आता काय रे बाबा? आता आता आम्हाला आत्महत्या करायची हे सरकार, आम्हाला लवकरात लवकर मदत जाहीर करा. आमची पोराच्या तोंडातला आम्ही घास काढून सगळं फळबागाला लावला आणि या जास्त पावसामुळं आता आमचा सगळा माल झाडाखाली करून गेला. आम्हाला व्यापारी ए बाबा, ए सरकार, आता लवकर मदत जाहीर करा रे बाबा. आता काय करा या मालाचा आम्ही? या कोण मांडीर, कोण सरकार आम्हाला नि- मदत करील? अरे सरकार, लवकरात लवकर मदत करा रे बाबा. पाण्यात गेलं, आमची सोयाबीन गेली, आमची मक्का गेली, आमची मोसंबी गेली, आमच्या डाळी. आता कोण आम्हाला मारील? आता सरकार देवानं आमच्यावर दूरदृष्टी टाकली. आता सरकारनं आम्हाला लवकर.
आला.